आज इथे लाईव्ह कोथिंबीरची पेरणी चालू आहे. शेतकरी बंधूंनो, आपल्या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच जर आला असाल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकतायत बैल सहाय्याच्या यंत्राने आज इथे कोथिंबीर पेरणी चालू आहे. तर शेतकरी बंधूंनो, एक एकरचं प्लॉट आहे. तर बघू शकताय तुम्ही पेरणी यंत्र घरच्या घरी ह्यांनी पेरणी करत आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी बंधूंनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पेरणी यंत्राची सेटिंग, नेमकं कोथिंबीर जर आपल्याला पेरायची असेल तर दोन लाईनमधलं अंतर, बियाणे किती पाडावे आणि फिरकी जी वापर करत असतात खत उचलण्यासाठी किंवा बियाणं उचलण्यासाठी, त्याची माहिती मी या तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही पहिल्यांदाच जर चॅनलवरती जर आला असाल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तुम्ही पाहू शकता दोन लाईनमधलं अंतर नऊ इंचाचा आहे ठेवण्यात आलेला आहे. आता फिरकी जी बघू शकतायत बियाणं उचलण्यासाठी आणि खत उचलण्यासाठी फिरकी जी आहे, जी म्हणत असतो आपण, म्हणजे बियाणे किती प्रमाणामध्ये उचलावं त्याकरिता आता हे पेरणी यंत्र जे आहे या शेतकऱ्यांनी घरच्या घरी पेरणी यंत्र बनवलेलं आहे, म्हणजे कुठून मार्केटमधून आणलं नाही. तर पेरणी यंत्रासाठी फिरकी जी आहे बियाणे उचलण्यासाठी पाच नंबरची फिरकी वापर करण्यात आलेला आहे आणि खतासाठी पण शेतकरी बंधूंनो फिरकी याच्यासाठी पाच नंबरची घेण्यात आलेली आहे, कारण की या शेतकऱ्याचं नियोजन आहे मार्केटमध्ये विक्री करायसाठी प्लॉट हे पेरत नाहीत, स्पेशल बियाणे बनण्यासाठी प्लॉट पेरत आहेत, म्हणजे बियाणं ह्यांना बनवायचं आहे. तरी पण आपल्याला एक सेटिंग प्रॉपर माहिती राहो म्हणून तुम्हाला मी सांगतोय. जी बियाणं फिरकी जी आहे शेतकरी बंधूंनो, बियाणं जर आपल्याला एकरी बियाणं पेरणी यंत्राच्या साहाय्याने पेरा किंवा तुम्ही ट्रॅक्टरच्या साहाय्याने पेरा, जर बियाणं आपल्याला जर एकरी सोडायचं असेल तर उन्हाळ्यातली कोथिंबीर जर असेल तर तुम्ही सहजासहजी चाळीस ते पंचेचाळीस किलोपर्यंत बियाणं एकरी वापर करत चला. आणि आपल्याला जर बियाण्यासाठी स्पेशल बियाणं जर बनवायचं असेल तर त्याकरिता तुम्ही एक पंचवीस ते सव्वीस किलोपर्यंत बियाणं एकरी वापर करू शकता. तुम्ही पाहू शकता बियाणं सध्या कशी उचलत आहे फिरकी, खत पण आणि बियाणं पण. या पद्धतीने बियाणं उचलणं गरजेचं आहे. एक एक साच्यामध्ये कमीत कमी सात सात आठ आठ बियाणं अशा पद्धतीने जमिनीमध्ये पडले पाहिजे. आणि शेतकरी बंधूंनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे की जमिनीमध्ये खोल बियाणं जे आहे दोन इंचाच्या वरी बियाणं पडूच नाही, सहजासहजी दीड ते दोन इंचाच्या दरम्यान बियाणं पडावं, म्हणजे जर्मिनेशन होते वेळेस चांगल्या रीतीनं उचलून येत असते. तर शेतकरी बंधूंनो, खत नियोजनमध्ये या शेतकऱ्यांनी डी ए पी या खताचा वापर करण्यात आलेला आहे. तर स्पेशल हा प्लॉट म्हणजे विक्री करण्यासाठी नाही, स्पेशल बियाणे बनवायचं आहे त्या पद्धतीने ह्यांनी नियोजन केलेलं आहे. जर तुम्हाला एक पेरणीचं अंतर, पेरणी सेटिंग जर प्रॉपर जर माहिती झाली तर आपली पण चुका होणार नाही. या अनुषंगाने हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवलेला आहे. आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करत चला.